बोला बोला सर्वांनी. कल्लाप्पा दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. खूप खूप स्वागत आहे दादा. नमस्कार ताई, लाईक डन. धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. जेवण झालं का कल्लाप्पा दादा? कसे आहात? झालं का ताई? म्हणजे हो दादा, झालं माझं जेवण कल्लाप्पा दादा. सीमाताई नमस्कार. विजय दादा नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. मगाशी मी जेवण करत होते म्हणून बॅक कॅमेरा केलेला. विजय दादा, कसे आहात? आणि आज तुम्ही पहिल्यांदा माझ्या लाईव्हला भेट दिला आहात तर खूप खूप मनापासून धन्यवाद दादा. हो, जेवण झालं.
सीमाताई परत लाईव्ह चालू केली. हो दादा, परत लाईव्ह चालू केली आता. सगळे गेले ना, मी बॅक कॅमेरा केला तर सगळेच गेलेले, म्हणून परत लाईव्ह चालू केली.
खायला
हो, जेवण झालं. जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, नमो बुद्धाय. चंद्रकांत दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कसे आहात दादा? झालं का जेवण वगैरे? भारत दादा नमस्कार, स्वागत आहे. सीमाजी, काय झालं? काय नाही झालं हो ताई. लाईव्ह बंद करून परत लाईव्ह मी चालू केली आता. 2 नंबर लाईक डन. सर्वांनी लाईव्ह लाईक करा. ताई, 2 नंबर लाईक केला आहे, धन्यवाद. आणि नाही नाही ताई, भांडण नाही झालं, आम्ही मस्करी करत होतो, भांडण नाही झालं आमचं.
भांडण नाही झालं, काय झालं हो?
कधी आला?
आत्ताच आलो तिथं बसून वाईट.
बस. सीमाताई नमस्कार, जेवण झालं का? हो दादा, झालं जेवण. काशी दादा, तुमचं झालं का? हा, ते ताई म्हणतात 3 नंबर लाईक केले, धन्यवाद. काय हो, काय जी, काय नाही झालं. काशी दादा म्हणताय सर्वांनी लाईव्ह लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद काशी दादा. काशी दादा, जेवण झालं का? चंद्रकांत दादा क्रांतिकारी जय भीम. विनायक विजय दादा म्हणतायत आणि आपले काशी दादा म्हणतायत भांडण भांडणं आमच्यात 5-5 मिनिटाला चालतात. हो, बरोबर आहे काशी दादा, 5-5 मिनिटाला भांडणं चालतात. प्रेम दादा हाय, नमस्कार ताई. नमस्कार प्रेम दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का दादा जेवण वगैरे? काशी दादा कुठे आहात आज? बस.
हाय, तुझं काय चाललंय आता?
माझंही रोजच चालू.
रोजचं माणसं आले तरी तू दुसरीकडे बोलत बसल्यावर काय करायचं?
माणसाला पण बोलायचं, इकडची पण माणसंच आहेत ना हे पण.
चांगले की माणसं.
मग ही पण माणसंच आहे ती.
कुठलं काय?
ओके बाय ताई. ओके दादा, बाय. लाईव्हला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
म्हणला आणि इकडच्या कडे आलो मग.
मीनाक्षी ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
हा, आता मला दिसत नाही.
सीमाताई नमस्कार. हो नमस्कार मीनाक्षी ताई, खूप खूप स्वागत आहे. लाईक डन, धन्यवाद मीनाक्षी ताई. कशा आहात? जेवण झाले का तुमचे? हो प्रेम दादा, माझं झालं जेवण. तुमचं झालं का दादा?
रोहित्याला पाणी पाजायला जातो म्हणलं तर
झाले का जेवण? हो ताई, आताच झालं माझं जेवण. तुमचं झालं का मीनाक्षी ताई?
3ला लाईट होती काय? नाही, 3 वाजता येते, 3 वाजता, 3ला येते. त्याला आता फोन केला की काय
सर्वांनी लाईव्ह लाईक करा, ज्यांनी कोणी राहिलं असेल त्यांनी. प्रेम दादा नमस्कार. हो प्रेम दादा म्हणतात हो. कामावर आहे. हो का मीनाक्षी ताई? ओके.
सकाळी यायचं आणा त्याला, त्याला काय मोकळं आहे, सकाळी यायचं, संध्याकाळी रात पडला. कुठं कारखान्याला? सकाळी रात्री गेला, सकाळी आलाय, सकाळी येऊन जेवण करून झोपलाय.
बोला.
यांनी काय आपलं चला चला उठा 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 म्हणून म्हणते त्याला खबर गेला नाही, आला नाही अजून, मला काय कळतं काय, तुम्ही काय ऐकलं नाही इथं कशाला असतं?
उठा.
मधनं आलो.
मीनाक्षी ताई नमस्कार. हो प्रेम दादा म्हणतायत. मीनाक्षी ताई म्हणतायत जय शिवराय, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय. धन्यवाद ताई, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हा, काय चाललंय आमदारांना?
लाईव्ह राहते.
तुम्ही पण करा मायालेकी दोघी पण.
हा,
आम्हाला आमच्यावर फोनच नाही कसला.
तुम्ही पण करा.
आमच्याकडे फोन नाही.
घ्यायचा.
हा, आम्हाला काय, आम्ही पोटा फोन येत बी नाही ना, आम्हाला काय लागत बी नाही.
भाकरी लागत नाही त्याला, भाकरी लागते ती. फोन असला.
कुठून आहेत मीनाक्षी ताई?
शामली बायको करताय हो.
प्रेम दादा म्हणतायत.
होय, असलं नुसतं असं ती काम चालते आता चेअर बघायचं ते चालू, त्याची काही बडबडत नाही ती.
आणि मीनाक्षी ताई नमस्कार.
<laughs> चाललं घरीच.
ये रात्री येळभर बडबड.
आमदार त्याला उभा राहिला असतो म्हणलं.
नाही सोडा.
मी उद्या मी तिला म्हणलो अण्णा,
एक नुसता तिला दाखवू म्हणा तू आम्हाला उसने दे.
मी बाकी काय म्हणलो नाही, माझ्या काकाला कमी करूया आणि तुला त्या पदावर उभा करूया ते म्हणलं.
उभा करा.
नाही मागणार कमीत कमी 3 ते सगळे मिळून नाही 20,000 रुपये खर्च केले आहे.
प्रेम दादा धन्यवाद, लाईक डन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद दादा.
बाय बाय सर्व ताई दादांना.
हरिनाम बोला.
जरा पाहुणे आले आहेत घरी.
हा, त्यांच्याकडे जरा बघा.
बाय. पाहुण्याकडे जरा बघायचं. बाय सुरेश दादा.
हा. हा.
काय करमत नाही म्हणून आपलं काय तर करत बसती काय करायचं.
ही बघा, ही आमची मोठी आत्ती, पप्पाच्या पाठची मोठी आत्ती, ही आत्तीची मुलगी आहे.
हा. हा.
हा.
दाखवा आम्हाला काय देतात का बघा.
हे पाहुणे आले आहेत.
हम्म. काय करायचं, काय तर आपलं.
हे बघा, ही आमची आत्ती.
हरिनाम बोला, सकाळ उठून न्याय करा.
हरिनाम संध्याकाळी बोलायचं, सकाळी उठून न्याहारी करायचं.
काय काय.
सुरेश दादा धन्यवाद.
हम्म?
उशीर झालाय.
जवळजवळ 5 वर झाला
आवाज बंद झाला आहे.
तसं पोरं बसले वाटले.
ऐकलं ते एक बसलो.
बाय बाय दादा, थोड्या वेळाने परत लाईव्ह चालू करते मी.
हा, ती बडा काय तुम्ही बोलायला या की आम्हाला कसं बोलू नका तुम्ही, काय झालं यायला म्हणून जा ते बसलो बाई.
आणलं कशी.